ये गायचं.
येडगे का? वर्षा राणी आलाय का? हा.
वैशाली पवार पहिला पुकार.
वैशाली पवार पहिला पुकार.
आले. बाय द्यायचंय. अहो बाय द्यायला सुद्धा टी शर्ट काढावा लागतो. टी शर्ट काढायचा तसं नाही,
टी शर्ट काढना बाबा, अरे काढना.
तरी पण काढायचा. कुणी फोटो काढला सोशल मीडियाला गेला आम्हाला ओरडते.
या कुस्तीनंतर Dhanashree red costume, Manisha Edge blue costume. चला आखाड्याजवळ या.
आता दे बाय वर्षाराणीला बाय. धनश्री मनीषा तयार.
धनश्री रेड कॉस्ट्यूम मध्ये या, मनीषा येडगे ब्ल्यू कॉस्ट्यूम. हा, वर्षा राणी यांना पुढे चाल. मुंबई शहर.
चला धनश्री पहिला पुकार,
धनश्री पहिला पुकार, मनीषा पहिला पुकार.
मनीषा पहिला पुकार. 92 किलो रिपेचेससाठी शक्ती कांबळे अमरावती, संजय कनोजिया नागपूर. ताबडतोब तयारी करून चला. दत्तात्रय दोरकर विरुद्ध अजय कदम.
हा, 76 किलोची सेमीफायनल.
त्याच्यानंतर
साईड पंच, वेळाधिकारी, सरपंच. ठाक मारण्याचा प्रयत्न आणि 2 गुणांची कमाई मनीषा, मुंबई शहर.
कुस्ती आखाड्यामध्ये Sanjayji Sonawane sir, NIS badminton coach यांचे स्वागत आहे. सर, आपण स्थानपन्न व्हावे.
थांब ना, ते दोन दिले. आता मला फायनल काढायला लागेल ना.
76 किलोची सेमीफायनलची कुस्ती चालू आहे. तुफानी कुस्ती चालू आहे. एक चाक उचलण्याचा प्रयत्न आणि 2 गुणांची कमाई. तिथंच पंच, साईड पंच लक्ष द्या. हो, रेड कॉस्ट्यूमच्या धनश्री बायफॉल चितपटीनं विजयी. कोल्हापूरच्या मनीषा सॉरी धनश्री या पैलवान विजयी.
आतमध्ये ती रिपॅचेस बोलवा. 92 kilo.
92 kilo repechage.
Shakti Kamble.
Shakti Kamble red costume.
Sanjay Kanojia.
Sanjay Kanoj.